जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो आता आपल्या समवेत पवार मॅडम आहेत, निलम पवार ना, निलम पवार मॅडम आणि ह्या इथं व्यवस्थापक म्हणून आहेत आणि त्यांना आपण ह्या स्पर्धा या ठिकाणी चालू आहेत, तर याचं संयोजन आणि नियोजन कशा पद्धतीनं केलं गेलेलं आहे?
आज आपण बघताय की जिल्हा क्रीडा संकुलामध्ये या जलतरण विभागामध्ये स्विमिंगच्या स्पर्धा चालू आहेत. तर माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी श्री नितीन तारळकर सर तसेच AK group ग्रिफिन्सच्या वतीने श्री अंकुश कपाडिया आणि अजय कपाडिया सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा AK ग्रुपचा पूर्ण स्टाफ आज या स्पर्धेसाठी खूप सुंदर पद्धतीने नियोजन करण्यासाठी कार्यरत होता आणि अशीच संधी आम्हाला क्रीडा संकुलाकडून नेहमी मिळत राहो. आणि त्याबरोबर मला आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते की सर्वांना सांगण्यास आनंद होतोय की आता पूर्ण वर्षभर हा जलतरण तलाव चालू असतो आणि जसे की पहिल्यांदा फक्त आपण सीझनमध्येच कोचिंगच्या बॅचेस घेत होतो, तर आता तसं नाही आहे. तुम्ही वर्षभर कधीही कोचिंगसाठी येऊ शकता. वार्षिक पास, सहामाही पास, मंथली पास हे तिन्ही पास आपल्याला उपलब्ध आहेत. तसेच तिकीट बॅचमध्ये ज्यांना पोहता येते असेही लोक पोहण्यासाठी येऊ शकतात. आपल्या बॅचेस सकाळी 6 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 5 ही विशेष लेडीज बॅच आणि 5 ते 7 या जनरल बॅच अशा उपलब्ध आहेत. तरी AK group आणि जिल्हा क्रीडा संकुलाकडून सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आमच्या जलतरण विभागामध्ये ह्या सर्व सोयींचा उपभोग घ्यावा. धन्यवाद.
अतिशय जबरदस्त मॅडम हा ट्रॅक झालेला आहे. हा ट्रॅक पूर्ण होऊन ह्या ट्रॅकवरची ही कितवी स्पर्धा आहे?
सर, आता आम्ही लास्ट टाइम ग्रिफिन्स AK group Griffins season cup 1 हा केला होता उन्हाळ्याच्या बॅचेसमध्ये. आता आपण दिवाळीमध्ये सीझन कप 2 नवीन घेऊन येत आहे. त्यामध्ये मुलांसाठी कॅश प्रायझेस देखील असतात, मेडल्स आणि सर्टिफिकेट्स हे सर्व आपण मुलांना एक म्हणजे हे मिळावं, प्रोत्साहन मिळावं यासाठी आपण या स्पर्धा आयोजित करतो आणि त्या स्पर्धांच्या अनुभवामधूनच ही मुलं ह्या शालेय स्पर्धांमध्ये एका चांगल्या पद्धतीने म्हणजे त्यांचं हे दाखवतात, कौशल्य दाखवतात आणि विद्यार्थ्यांसाठी AK group हा सदैव कार्यरत राहील असं.
ह्या ट्रॅकवर शालेय स्पर्धेमधील ही पहिली स्पर्धा असावी असं माझं मत आहे की शालेयची याच्या अगोदर कोणती स्पर्धा या ट्रॅकवर तर मागल्या म्हणजे आपण बघू शकतो हा ट्रॅक आता नवीनच झालेला आहे जिल्हा संकुलन सातारा या ठिकाणी आणि या स्विमिंगच्या याच्यामध्ये शालेय ही शालेय दुसरी स्पर्धा आहे आणि या ठिकाणी असोसिएशनच्या तर्फे अनेक स्पर्धा होत असतात आणि व्यवस्थापका मॅडमनी या ठिकाणी पवार मॅडमनी आपला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद.
मागच्या वर्षी झालेली.
त्यांचं अतिशय जबरदस्त काम आहे आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि या आलेल्या सर्वच 1000 स्पर्धकांना सातारा जिल्ह्यातील शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ह्या व्हिडिओ तुम्ही क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता.